नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपला संसार सुखाचा चालावा, सात जन्म हाच पती मिळावा अशी प्रार्थना परमेश्वराला करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजासुद्धा केली जाते. मित्रांनो, वडाचे झाड हे खरंच तर दीर्घायुषी झाड आहे, ते अनेक वर्ष जगतं आणि हिंदू धर्मशास्त्रामध्ये या झाडाचे आणि पर्यावरणाचं संरक्षण व्हावे या दृष्टीनेच पूजा केली जाते, जेणेकरून धर्माचेही रक्षण होईल आणि पर्यावरणाचे सुद्धा रक्षण होईल. म्हणजे हिंदू धर्म हा वैज्ञानिक तत्वावरती आधारित धर्म आहे. आज आपण पाहणार आहोत वटसावित्रीची कथा किंवा वटपौर्णिमेची कथा. मित्रांनो, कथा अतिशय छोटी आहे, मात्र यातून जो बोध आपल्याला मिळतो तो फार मोठा आहे. चला तर ही कथा आपण ऐकूयात. अनेक वर्षांपूर्वी भद्र नावाच्या देशात अश्वपती हा राजा राज्य करत होता. या अश्वपतीला सावित्री नावाची एक कन्या होती. सावित्री ही अतिशय सुंदर, नम्र आणि गुणी अशी मुलगी. ज्यावेळी ही सावित्री उपवर झाली त्यावेळेस राजाने तिला आपल्या इच्छेप्रमाणे पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा ध्रुमसेन नावाच्या अंतर्राजाचा मुलगा. शत्रुकून ध्रुवसेन हरल्यामुळे तो आपल्या राणी आणि मुलांसहित जंगलात राहत होता. या ध्रुवसेनच्या सत्यवान नावाच्या मुलाचे केवळ एक वर्षाचेच आयुष्य शिल्लक होते. ते त्याच्या नशिबामध्ये एक वर्षानंतर त्याचा मृत्यू ठरलेला होता आणि ही गोष्ट भगवान नारदांना माहीत होती. त्यामुळे नारदांनी सावित्रीजवळ येऊन तिला सत्यवानाशी लग्न करू नकोस असा सल्ला दिला. पण सावित्रीने हे काही मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला आणि जंगलात जाऊन ती आपल्या नवऱ्याबरोबर राहू लागली आणि सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. ज्यावेळी सत्यवानाचा मृत्यू फक्त तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास केला आणि सावित्री व्रता व्रताला सुरुवात केली. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्रीसुद्धा त्याच्या मागोमाग गेली. लाकडे तोडता तोडता सत्यवानाला चक्कर आली आणि तो जमिनीवर पडला. तेवढ्यात यमधर्म तिथे आला आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागला. सावित्रीने न डगमगता न घाबरता सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा परत जाण्यास सावित्रीला सांगितले, पण सावित्रीने त्यास साफ नकार दिला आणि आपण आपल्या पतीबरोबरच जाणार आहोत असा हट्ट धरला. अखेर वैतागून कंटाळून यमाने तिला तीन वर मागण्यास सांगितले. तुझ्या पतीला सोडून तू कोणताही वर माग असे तीन वर मागायला सांगितले. सावित्रीने तीन वर मागितले.
सासू सासऱ्यांचे डोळे परत यावेत, आपले राज्य परत यावे आणि आपल्याला पुत्र व्हावा असे तीन वर तिने मागितले. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले, पण तथास्तु म्हटल्यानंतर त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. आपण वचनबद्ध झाल्याची त्याला आठवण झाली आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया या वडाच्या झाडाची पूजा करतात, उपवास करतात आणि वटसावित्रीचे व्रत आचरण करतात. तर मित्रांनो, ही होती कथा वटसावित्रीची की कशा प्रकारे स सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या प्राणांचे रक्षण केले. तिला तिने जो वर निवडला होता त्याला आपल्या आईवडिलांच्या आणि बाकीच्या सर्वांच्या विरोधाला डावलून तिने त्याला माळ घातली आणि आपल्या पतीचे प्राण वाचवले. असे अवघड काम तिने अगदी दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि चातुर्यबुद्धीने करून दाखवले. मित्रांनो, योगी अरविंद यांनी आध्यात्मिक परिभाषेतून सावित्रीचे महत्त्व सांगणारे सावित्री नावाचे महाकाव्य लिहिले आहे. आपण याचे वाचन देखील जरूर करा. मित्रांनो, वट सावित वटपौर्णिमेला स्त्रिया या वडाच्या झाडाची पूजा करतात, याचे महत्त्व आहे आणि म्हणून या वडाच्या झाडाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस हिंदू धर्मामध्ये पाळला जातो. तर मित्रांनो, हिंदू धर्म हिंदू धर्माविषयी आस्था बाळगा. जे सण असतात हिंदू त्यावरती टीका करणे सोडून द्या. जे लोक टीका करतात त्यांना या सणांचं महत्त्व पटवून सांगा, जेणेकरून हिंदू धर्माबद्दल जे काही नकारात्मक मत लोकांच्या मनात तयार झाले आहे त्याचे रूपांतर सकारात्मक होऊन हिंदू धर्माची प पताका अखंड विश्वात फडकत राहील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.